मोठी बातमी मराठा आरक्षणासंदर्भातली. माजी न्यायमूर्ती शिंदे समितीचा दुसरा आणि तिसरा अहवाल राज्य सरकारनं स्वीकारलाय. निवडणुकीच्या तोंडावर सरकारचा हा निर्णय मोठाच म्हणावा लागेल. संध्याकाळी थोड्याच वेळात साडेचार ते पाचच्या दरम्यान मराठा उपसमितीची बैठक पार पडणार आहे. तर या निर्णयाचं Manoj Jarange पाटलांनी देखील स्वागत केलंय. त्यामुळे मोठी बातमी या क्षणाची म्हणावी लागेल. मराठा आरक्षणासंदर्भातली ही मोठी बातमी आहे. शिंदे समितीचा अहवाल सरकारनं स्वीकारलाय.
न्यायमूर्ती संदीप शिंदे त्या समितीचा दुसरा आणि तिसरा अहवाल स्वीकारलेला आहे. त्यानंतर काय पहिली आपली प्रतिक्रिया आहे?
चांगली गोष्ट आहे. सरकारनं अहवाल स्वीकारला, पहिली पहिला दुसरा आणि तिसरा. पण त्या अहवालात नेमकं काय हे माहीत नाही आहे, कारण ते आता सरकारला माहिती आहे. काय अहवालात आहे हे माहीत नाही. स्वीकारला आहे ही चांगली गोष्ट आहे. समिती कशासाठी आहे, कशासाठी म्हणतो आहे आम्ही चांगली गोष्ट आहे, तर समितीनं कुणबी नोंदी शोधाव्यात राज्यभरातल्या, या कामासाठी या समिती गठीत केलेली आहे. समितीचं दुसरं क्रम त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आणि मराठा ही एक आहे याबाबतचा अहवाल देणे, ते पण सकारात्मक पॉझिटिव्ह मराठ्यांच्या बाजूनं, हे हे समितीचं काम. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करणं, त्याबाबतचं कामकाज करायला अहवाल बनवायला समिती. जे आठ हजार नंतर पुरावे सापडले हैदराबादला, त्याबाबतचा विषय. त्याच्यानंतर पाचवा विषय असा आहे की हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट याबाबतचा अहवाल तयार करून मराठा आणि कुणबी या राज्यातला सगळा एक हा अहवाल.